महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या दोनशे पंचवीसच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षांबाबत महत्त्वाची बातमी. राज्यात अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च दरम्यान बारावीची परीक्षा आणि एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दरम्यान दहावीची परीक्षा होणार आहे. परीक्षा निष्पक्ष आणि कॉपीमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी प्रशासनाकडून विशेष उपाययोजना करण्यात आल्या आहेत. मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी राज्यभर कॉपीमुक्त अभियान यशस्वी करण्याचे आवाहन केले आहे. त्याअंतर्गत संवेदनशील परीक्षा केंद्रांवर ड्रोन कॅमेऱ्याद्वारे नजर ठेवली जाईल. तसेच परीक्षा केंद्राच्या बाहेर व्हिडिओ चित्रीकरण केले जाणार आहे. परीक्षा केंद्र परिसरात कलम एकशे चौवेचाळीस लागू करण्यात येईल. तसेच परीक्षा केंद्राजवळील झेरॉक्स सेंटर बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. परीक्षेशी संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांची फेशियल रिकग्निशन सिस्टीमद्वारे पडताळणी केली जाणार आहे. याशिवाय Maharashtra Prevention of Malpractices Act एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत गैरप्रकार करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी या नियमांचं पालन करावे, असं आवाहन शिक्षण मंडळाच्या सचिव डॉक्टर माधुरी सावरकर यांनी केले आहे. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.